त्या दिवशी दिवसभर थांबले होते सर, साहेब होते बाहेर मिटिंगला. मी संध्याकाळी साडेपाचला आले सरपंच साहेब. त्या तिथं दोन तीन लोकांनी प्रॉब्लेम दिला, मी एक दोनदा फोन केला. आता प्रत्येक गोष्ट ते तिथं थांबू शकत नाही. त्याला एक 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 सांगते, त्यांची पण कामं आहेत, बरोबर.
नाही थांबू शकत, बरोबर बरोबर.
तरी पण मी दोन दिवस साहेबांनी सांगितलं, एक दिवशी शनी मंडळाला थांबले, एक दिवस रजाळाला दिवसभर होते.
हो
तुम्हाला मे बी किती लोकांनी मला बघितलं पण असेल तिथं दिवसभर होते, बरोबर आहे.
हा ना.
मी तिथं जिथं प्रॉब्लेम आला मी तिथं स्वतः जाऊन आले, पण मी रोज तिथं येऊ शकणार, बरोबर आहे की नाही? जसं सरपंच साहेब रोज नाही येऊ शकणार ना.
आम्हाला दुसरा काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा होता ना.
सर, कारवाई करा ना.
पहिल्याच दिवशी सांगितलं आता पोलिसांना त्याच्यासाठी आपण मॅडम, पी I साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
एकावर जर झाली असती ना, तुम्ही सांगायचं पहिलं तुम्ही त्या दिवशी
जरी अडथळा आला काही की यांची मदत घ्या. तुम्हाला पहिल्याच दिवशी सांगितलं होतं पी I साहेबांनी.
me P I साहेबांशी स्वतः बोललो तर नाव पण दिलं त्यांनी.
हा, प्लस
तिथून पोलीस पाटीलला पण फोन केला, त्या माणसाला शोधायला पण लावला. मी नाव सकट दिलं पी I सरांना.
मग जसं पहिल्यापासून जर झालं असतं, एखादा गुन्हा दाखल झाला असता ना
एका व्यक् बरं का मॅडम, एका व्यक्तीवर जर कारवाई झाली असती ना, तर काम आपलं चालू झालं असतं.
एखादा.
आपण नाव पण दिलं होतं. हो, दिलं होतं ना.
नाव दिलं होतं त्यांनी. तिथल्या पोलीस पाटीलला पण पी I sir बोलले ते म्हणे मी मी शोधायला लावते, मी अजून कन्फर्म करून कोण माणूस आहे, काय माणूस आहे, सगळं नाव दिलं.
स्पॉटला घ्या ना मॅडम, स्पॉटला डायरेक्ट मध्ये घ्या ना.
पी I सरांना विचारून घ्यायचं लागेल.
मॅडम, काय मॅडम, एका व्यक्तीमुळे गाव मेंटेन जातं का?
अरे हे बघा, तुम्हाला मी साहेबांना पण माहिती, साहेब.
ते सरपंच रजाळे. मी आज चार दोन दोन हजार पंचवीसपासून Maharashtra वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसलो आहे. याचे कारण असं आहे की यांना वारंवार त- दोन महिन्यापासून वारंवार निवेदन देऊनसुद्धा यांनी आमच्या रजाळ्याकडे दुर्लक्ष केलं आहे. गावाचं वॉटर सप्लाय असो, गावाला लाईट असो किंवा शेतीला वीज पुरवठा असो, यांनी अधिकाऱ्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे Maharashtra विद्युत वितरण मंडळाने. म्हणून मी आज चार दोन दोन हजार पंचवीसपासून सरपंच, उपसरपंच, सदस्य व ग्रामस्थ आम्ही पूर्णपणे अ, उपोषणात बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणात बसण्यात ठाम आहे.